सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर खासदार सदाशिव लोखंडे यांचा संगमनेर तालुका दौरा सुरू आहे. जिल्ह्यासह राज्यात आणि देशभरामध्ये आपल्या विशिष्ट शैलीनं ग्राहकांशी बोलण्यासाठी आणि अतिशय चविष्ट असा वडापावसाठी प्रसिद्ध झालेले समनापूर येथील अन्सार चाचा यांच्या नसीब वडापाव इथे खासदार सदाशिव लोखंडे यांना वडापाव खाण्याचा मोह काही आवरला नाही. खासदारांचा ताफा अचानकपणे अन्सार चाचांच्या दुकानासमोर येऊन थांबला. त्यावेळी अन्सार चाचांनी देखील दुकानामधनं बाहेर येऊन खासदार लोखंडे यांचं स्वागत केलंय आणि खासदार लोखंडे यांनी अन्सार चाचांचा हात हातामध्ये घेत त्यांचा फेमस डायलॉग घेता की नेता असं म्हणताच उपस्थांसह अन्सार चाचा देखील खळखळून हसलेत आणि उत्तरामध्ये म्हणालेत की पहिले खाता अन मग नेता, नेत्यासमोर खाता आणि नेता असं यमक योगायोगानं जुळलं, त्यामुळे अन्सार चाचांना देखील हसू काही आवरलं नाही. त्यानंतर चाचांनी खासदार लोखंडे यांच्यासह सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना वडापाव खाण्याचा आग्रह करत आपल्या यंत्रणेला प्रचंड वेग धारण करत वडापाव देण्याचा आदेश दिला. त्यानंतर आणि त्यानंतर स्वतः हातानं खासदारांना वडापाव देखील खाऊ घातलाय आणि आपली प्रतिक्रिया देताना आणि आपली प्रतिक्रिया देताना पुन्हा नवीन डायलॉगला जन्म देत आमच्याकडे जे वडापाव खातात ते शंभर टक्के निवडूनच येतात असं म्हणत खासदार साहेब, आज तुम्ही माझ्या दुकानामध्ये आले आणि वडापाव सुद्धा खाल्ला, मला फार आनंद झाला आहे असं म्हणत विजयासाठी त्यांनी खासदार लोखंडे यांना शुभेच्छा दिल्या आहेत.
सर आहेत, हे खासदार आहेत दिल्लीत, तर यांचं स्वागत करतो मी माझ्या दुकानवर आणि त्यांना आपण विचारू, सर खाता का नेता?
पुन्हा शुभेच्छा देतो पुन्हा.
काही थंड पाणी पिता
निवडणुकीसाठी शुभेच्छा.
आणि माझ्या निवडणुकीसाठी खूप खूप शुभेच्छा त्यांना.
खाता आणि निवडून येता.
हा.
निवडून येता म्हणा.
अगदी अगदी शंभर टक्के पुन्हा पुन्हा निवडून
पुन्हा पुन्हा निवडून येता. निवडून येता.
आमच्याकडे जे वडे खाता ते शंभर टक्के निवडूनच येतात.
ते पुन्हा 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 निवडून येता.
उद्यापासून चाचा सगळ्या महाराष्ट्रातले उमेदवार आहे.
शावीद शेख, सी चोवीस तास, संगमनेर.